अरे कोण म्हणतंय देत नाही? एकच नारा, अरे एकच नारा.
परंतु त्या कर्मचाऱ्यांच्या बाबत शासनाला किंचितही सहानुभूती नाही आणि याकरिता या समितीच्या वतीनं जे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे त्यामध्ये
अरे कोण म्हणतंय देत नाही? महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समितीचा.
समान काम, समान वेतन, समान काम, समान वेतन, एकच नारा, एकच नारा, समान काम, समान वेतन, समान काम.
मागणी रास्त आहे, म्हणून तुमच्या रास्त आणि न्याय मागण्यासाठी पुन्हा एकदा मी पाठिंबा जाहीर करतो. मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुम्ही सर्वांना अभिनंदन करतो. आभार.
समितीचा, NHM एकत्रीकरण समितीचा, बदली धोरण, बदली धोरण, वेतनवाढ, वेतनवाढ.
महाराज, आम्ही कंत्राटी कर्मचारी आहोत. गेली 20 वर्ष या आरोग्य सेवेमध्ये जनतेची सेवा करत आहोत, तरी अजून कंत्राटी म्हणूनच काम करत आहोत.
महाराज, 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 आम्ही स्थायी कर्मचारी एवढंच काम करतोय. आमचे
ऑर्डर जोपर्यंत पडत नाहीत किंवा समायोजनाच्या नियुक्ती आदेश जोपर्यंत निघणार नाहीत तोपर्यंत आपण हा संप कोणत्याही परिस्थितीमध्ये माघारी घेणार नाही.
कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही?
विजय असो.
NHM कर्मचाऱ्यांचा एकच नारा.
समान काम, समान वेतन, समान काम, समान वेतन, एकच मिशन, समावेशन.
एकच नारा, एकच नारा. कोण म्हणताय देत नाही? कोण?
एकच मिशन, एकच मिशन.
आम्ही सर्व कंत्राटी कर्मचारी आरोग्य रुग्ण सेवेमध्ये मृत्यू पंथाला लागलेल्या व्यक्तींना, रुग्णांना, नातेवाईकांना जीवदान देण्यासाठी सतत कार्यशील आहोत.
कुलकर्णी साहेब व्हिडिओ घेत आहे. एका हाताला एक माणूस असे दोन हातवर केले तर दुप्पट संख्या कन्सिडर होईल. त्याच्यामुळे परत एकदा एकच नारा.